भुदरगड तालुक्यातील कडगांव इथल्या ग्रामदैवत केदारलिंग मंदिराची 3 आणि 4 मार्च रोजी होणारी केदारलिंग आणि मरगुबाई यात्रा अतिक्रमणामुळे अडचणीत सापडली आहे. या मंदिराभोवती ऊस लागवड करून अतिक्रमण झालंय. त्याचा भाविकांना मोठा अडथळा होत असल्यानं ग्रामस्थांनी देवस्थान समितीकडे तक्रार केली होती. या अनुषंगानं देवस्थानचे सचिव शिवराज नाईकवाडे यांनी पाहणी केली. दरम्यान जोपर्यंत पुरेशी जागा उपलब्ध करून देत नाही तोपर्यंत यात्रा करणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. त्यामुळे मंदिराभोवतीच्या अतिक्रमणावरून यात्रेचा वाद चांगलाच चिघळलाय. भुदरगड तालुक्यातील कडगाव इथल्या देवस्थानची 16 एकर इतकी जागा आहे. या जमिनीमध्ये केदारलिंग, महादेव, मरगुबाई यांची मंदिर आहेत, तर कडबाई, सातेरी, भराडी, विठलाई, सुतारकी या देवतांच्याही मूर्ती आहेत. ही शेतजमीन गावातील काही शेतकरी गेली अनेक वर्ष कसतात, पण गेल्या 3-4 वर्षात देवस्थानच्या जमिनीत ऊस पीक लावलं जात आहे. ऊस पीक घेणाऱ्यांनी ग्रामदैवत केदारलिंग, मरगुबाई मंदिराच्या शेजारीच ऊस लावून मंदिराभोवतीचा परिसर व्यापून टाकलाय. यामुळे यात्रा भरवण्यात अडथळे येत आहेत. या मंदिरात दर्शनासाठी जाण्यासाठीही रस्ता शिल्लक ठेवलेला नाही. त्यातूनच कसेबसे वाट काढत जाणाऱ्या भाविक आणि महिलांना संबंधितांकडून शिवीगाळ केली जाते. यात्रेसह गुढीपाडवा, दीपावली पाडवा, होळी, यात्रा, दसरा अशा वेळी निघणाऱ्या पालखीचा मार्ग आणि काकडा मार्गही बंद झालाय. त्यामुळे ग्रामस्थांमधून तीव्र भावना व्यक्त होत आहेत. याबाबत देवस्थान समितीकडे अनेक तक्रारी झाल्या होत्या. त्यावर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती सचिव शिवराज नाईकवाडे, अभियंता सुयश पाटील, अनिरुद्ध गुरव यांनी या देवस्थानची पाहणी करून ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. दरम्यान मंदिर सुशोभीकरण, पालखी मार्ग, पार्किंग, यात्रा, गोंधळ, शिवरात्री, महाप्रसाद यासाठी मंदिराच्या प्रांगणात 10 एकर जागा उपलब्ध करून द्यावी. जोपर्यंत जागा उपलब्ध होत नाही तोपर्यंत गावात केदारलिंग आणि मरगुबाई यात्रेसह अन्य धार्मिक उत्सव करणार नाही असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी सर्व ग्रामस्थ, महिला मंदिराभोवती ठिय्या मारून बसले होते. यावेळी कडगाव देवस्थान समितीचे अध्यक्ष रवींद्र देसाई, सचिव संभाजी देसाई, माजी सरपंच शिवाजीराव देसाई, काशीनाथ देसाई, मिलिंद देसाई, रामराव देसाई, शहाजी देसाई, दिगंबर गुरव, सुभाष सोनार, दिगंबर देसाई, राजू देसाई यांच्यासह ग्रामस्थ, महिलांनी संतप्त भावना व्यक्त केल्या.